जाम वैतागले राव. तुम्ही म्हणताल कसं? अहो मंडळी, मी पस्तीस वर्षाचा टंग झालोय, पण लगीन काय ठरणार, कुणी पोरगी देईना राव. होयला कसा द्या, मी तर चाळीस वर्षाचा तरुण योद्धा झालोय. मला तर सगळी वळूच म्हणतात. सतत दाद्या, त्याला नशीब लागतं नशीब. माझ्या बापाने माझ्या विसाव्या वर्षीच लगीन केलं. माझा बाप लय हुशार होता. ए महाद्या, लय चाबऱ्यागत बोलू नको चुरू चुरू. विसाव्या वर्षी लगीन केलं खरं, पण बायको राहिली का वीस दिवस तरी? माझं नशीबच फुटकं आहे का? तुमच्या संग मला सुद्धा पोरगी बघा की एखादी. इथं आमच्या डोक्याची केस पिकाय आली तरी लगीन ठरेना. मुलींची संख्याच कमी झाली आहे वाटतं. हो बरोबर आहे, पण माझ्यासारख्या तरुण बाळ पस्तीस वर्षाच्या पोरांची लग्न नाही झाली, आम्हाला दारोदारे झोळी घेऊन फिरायला लागतं. सध्या तुझ्या आईच्या आजारात आप्पा जवळकरांची पोरगी आहे बघ, असं मावशी म्हणत होती. हा तिकडे चाललंय बघ, चला जाऊया आपण. होयला का, आपल्या वडगाव सारखंच ते दिसतंय, पण हे आप्पा जवळकरांचं घर कुठं आहे? थांबा, ते बघा तिकडून दोन म्हातारे येतात, त्यांनाच विचारूया.
अरे काय सांगू बाबा तुला, मला दोन सुना आहेत ती, पण दिव पण काय कामाचे नाही ती, दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून असतात.
आमचे बी तसलेच. त्या लाडक्या बहिणीचे पैसे येतात, त्यातून रिचार्ज मारतात, व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाला फिस्टा बघत बसतात आणि मेकअप करून पार्टीला जातात.
अरे पण तू इकडे कुठे चाललाय?
अरे त्या वडगावच्या जिल्हा परिषद शाळेत नाही तुला ऍडमिशन घ्यायचं आहे. तिथे लय भारी शिकवतात. डिजिटल टीव्ही, खेळाच्या स्पर्धा, सहल, गॅदरिंग असं लय उपकरण होते तिथं.
हा बाबा, इंग्लिश मीडियम पेक्षा आपली मराठी शाळाच एक नंबर आहे. माझा नातू पण आहे तिथं चौथीला.
अहो आजोबा, आप्पा जवळकरांचं घर कुठं आहे या गावात?
पोरगी बघायला आलाय का तिची?
अयो, तुम्हाला कसं काय माहिती? लय फेमस दिसतंय घरदार.
मग लय फेमस आहे तो बघा पुढं बंगला आहे त्यांचा.
सध्या बंगला तर लय मोठा दिसतोय, तुझी जोडी जमती वाटत. चला जाऊया मिस्टर आप्पा जवळकरांच्या बंगल्याकडे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रहे. समझ नहीं आ रहा कुछ समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे. नजर कैसे आएंगे मेरे मर गए ले सारे. माली डेंजर है लाइट सारे आंधे होते जा रहे. Fuck that all bitch मेरे को बैठक लगा रे. आता बोलता झालो मी यांच्यावरती दुनियाचा भारे. काम करता एक आणि दाखवता चारे.
इथं भाकर तुकडा मिळणार आहे, चला जाऊ पुढच्या घरी. नमस्कार आप्पा, मी आडगावातून आलोया. मी लय शिकलोया, मला जमीन पण लय आहे आणि बिनपगाराची नोकरी सुद्धा आहे. तुमची पोरगी आहे म्हणून आलोया. माझी पोरगी लाखात काय आहे, तिला साधे सुद्धा घरात नाही देणार आम्ही. काय करू ते? हो तर तिचं लय मोठं शिक्षण झालंय, अजून बी शिकते.
ते समजा ठीक आहे, पण पोरीला बोलवा तरी आधी.
राधा राधा इकडे ये, पाहुणे आल्या.
तेरे संग जीने को आया, तन मन अपना देने लाया.
अयो किती गोड आहे, मला मुलगी पसंत आहे.
तावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग अशी गत झाली तुमच्या आधी. तिचं म्हणणं तरी ऐका की. मला शेतातली कामं येत नाही, घरातली तर अजिबातच नाही. मी सतत ऑनलाईनवरच असते.
अहो धुणं भांडी स्वयंपाक हे सर्व काम तर मुली करतातच की.
मी असली फालतू कामं नाही करत. आणि होय, लग्नाआधी एक आयफोन, दोन चाकी स्कूटर, जेवाय मात्र हॉटेलात नाही विचार का.
लक ही राधा म्हणजे टाटा बिर्लाच्या घरातली आहे की काय? ए दाद्या ग बस की.
हे बघा, पटत असलं तर वय म्हणा, नाही तर निघा. तुमच्यासारख्या असली चप्पल पडल्या तिथं.
दाद्या ग बस की, इथं लगीन ठरणार पोरगी कोण देईना. आजाकडे आणि बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी पस्तीस एकर फुकली, राहिलेली पाच एकर फुकेन आणि हिलाच बायको म्हणून करीन. आप्पा तुम्ही लग्नाची तयारी करा.
ते सगळं ठीक आहे.
तुम्ही सगळा खर्च करायचा पाहून, आम्ही फक्त पोर घेऊन येणार लग्नाला. होय, घोडा, डीजे, जेवण करायला समजा आम्ही करतो. मुहूर्त बघा तुम्ही.
हो, सव्वीस जानेवारीलाच करू की वडगावच्या कडेला. सुपारी, साखरपुडा आणि लग्न एकाच दिवशी लावूया.
भैरवनाथाच्या नावानं चांगलं जमलं रे बाबा, जमलं, एकदाच जमलं. पण लवकर उरकायला पाहिजे, नाहीतर गाड्या टाकणारे, नाग लावणारे लय हाय या गावात. चला चला, मग उडून देऊ बाहेर एकदाचा.
धक धक मनात झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी किती झुरू. हे धक धक मनात झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी किती झुरू. माझ्या मनातलं तुझ्या कानात ग, माझा बाहुला हा तुला सांगतोय ग.
अगं होशील का गं माझी राणी? अरे जा जा.
चला उडवून देऊ बार लगीन करायला.